तर नमस्कार मित्रांनो, मी चाललो होतो बदनापूरवरून छत्रपती संभाजीनगरला.
तर मी 20 रुपयाचं पेट्रोल टाकणार होतो, पण ही ऑफर म्हणून 300 टाकून दिलं.
Received Paytm payment of 300 rupees.
तर त्यांनी मला कुपन दिले आणि त्यांच्या कॅफेवरती गेलो.
तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर अजून तुम्हाला ऑफरची माहिती मिळेल. तर तुम्ही बघितलंच कॅफेचा लुक वगैरे कसं एकदम भारी आहे, स्वच्छता वगैरे पण एकदम परफेक्ट आहे. तर इथं चहा, वडापाव सोडून pizza, burger, sandwich, momos, French fries, mocktail, lassi, chocolates, बेकरीचे सामानसुद्धा खूप आहे. आणि हा इथलचा मी बर्गर पिझ्झा खाल्ल्यानंतर डॉमिनोजचा पिझ्झा आणि बर्गर किंगचा बर्गर विसरून गेलो. तर इथं फक्त पिझ्झा 130 रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि इथं कॉम्बो पण आहे फक्त 99 रुपीजमध्ये.
तर बदनापूरकरांनो, वाट कसली बघताय? रील शेअर करा, मित्रांना टॅग करा आणि 24 AM PM कॅफेला भेट द्या. आणि हो, कॅफे रात्री उशिरापर्यंत चालू असते, त्यामुळे कधीही या आणि ऑफरचा लाभ घ्या.
बदनापूरकरांनो, आजूबाजूच्या सर्व कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी इथं आकर्षक डिस्काउंटसुद्धा उपलब्ध आहे. तर लवकरच या आणि ऑफरचा लाभ घ्या.